घरमालकिणीचा खून करून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला जन्मठेप, 5 हजारांचा दंड, जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली माहिती. घरमालकिणीचा खून करून स्वतः आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा आणि सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. भीमराव धांडे असं न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या आरोपीचं नाव आहे. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात पक्षकाराच्या बाजूनं न्यायालयात बाजू मांडली. मालक आणि मालकिणीसोबत वाद झाल्यानं भीमा धांडे या नोकरानं स्वयंपाकघरातील धारदार चाकूनं वार करत घरमालकीन संगीता लाहोटी यांचा खून केला होता. यानंतर स्वतः विष प्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना जालना शहरातील पोस्ट ऑफिस रोडवर 15 डिसेंबर 2021 रोजी घडली होती. त्यानंतर आरोपी धांडे याला पोलिसांनी अटक केली. न्यायालयात हे प्रकरण अंतरिम सुनावणीसाठी ठेवण्यात आलं होतं. अखेर आज जिल्हा आणि सत्र न्यायालयानं या प्रकरणात निकाल दिला असून आरोपी भीमराव धांडे याला जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयाचा दंड ठोठावला असल्याची माहिती आज दिनांक 22 रोजी बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास सत्र न्यायालयात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी बोलताना दिली. जालना शहरातील रहिवासी असलेले आलोक लाहोटी यांच्या घरी आरोपी भीमराव धांडे हा मागील 40 वर्षापासून घरगडी म्हणून कामाला होता. दिनांक 14 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 10:30 वाजता किरकोळ कारणावरून भीमराव धांडे यानं घरमालकीन संगीता लाहोटी यांची देवपूजा करत असतानाच निर्घृण पद्धतीनं हत्या केली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल होऊन संपूर्ण तपासांती न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले होते. सरकार पक्षातर्फे या प्रकरणात एकूण 22 साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयापुढे सरकार पक्षातर्फे ठेवण्यात आलेला साक्षी पुरावा व दोन्ही बाजूंचा युक्तिवाद लक्षात घेऊन जिल्हा व सत्र न्यायाधीश जालना यांनी आरोपी भीमराव धांडे यास जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे.
सरकार पक्षातर्फे सदर प्रकरणात विशेष सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी एकूण 22 साक्षीदार तपासले. त्यात फिर्यादी, पंच साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी व इतर साक्षीदार तसेच तपासिक अधिकारी प्रमोद बोंडले, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा जालना यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. प्रकरणात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम तसेच जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे तसेच फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट मनीष राऊत यांनी काम पाहिले. सदर प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना सुभाष भुजंग, तत्कालीन पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा जालना यांच्या मार्गदर्शनाखालील तपासिक अंमलदार प्रमोद बोंडले, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा जालना यांनी तपास केला. या प्रकरणी संदीप भारती, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सदर बाजार जालना यांच्या मार्गदर्शनाखालील कोर्ट पैरवी व जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी मदत केली.
जालना येथील लाहोटी, आलोक लाहोटी यांच्या घरी 40 वर्ष काम करणाऱ्या एका नोकराने घर मालकिनीचा निघृणपणे खून केला. या आरोपाखाली तो घरगडी भीमराव धांडे याला जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे आणि 5,000 रुपये दंड ठोठावलेला आहे. भीमराव धांडे हा आलोक लाहोटी यांच्या घरी काम करत असताना काही किरकोळ कारणावरून त्याने आपल्या मालकिनीचा खून केला. हा खटला संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होता. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून भीमराव धांडे याने सकाळी आपल्या मालकिनीचा निघृणपणे खून केला हे न्यायालयात आम्ही सिद्ध केले आणि या संपूर्ण खून खटल्याच्या प्रकरणात मला जिल्हा सरकारी वकील, त्याचप्रमाणे फिर्यादीचे वकील मनीष राऊत आणि बाबासाहेब इंगळे यांनी सहाय्य केलं. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्याचा सगळा तपास पोलीस उपनिरीक्षक बोंडले यांनी केला आणि आत्महत्या केली या आरोपाखाली देखील त्याला 1 वर्ष शिक्षा झालेली आहे आणि 3,000 रुपये दंड सांगितलेला आहे. जर त्याने दंड दिला नाही तर 3 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा देखील न्यायालयाने आज ठोठावली आहे. मोर रोजी दिनांक 14 डिसेंबर 2021 ला सकाळी 10:30 वाजता आलोक लाहोटी यांची पत्नी संगीता लाहोटी यांचा खून त्यांच्या घरगड्याने केल्यामुळे या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने आज ठोठावली आहे. या खटल्यात आम्ही एकूण 22 साक्षीदार तपासले. सगळे साक्षीदार हे परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होते. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून न्यायालयात हे आम्ही सरकार पक्षाने सिद्ध केलं की हा खून भीमराव धांडेने चिडून जाऊन आपल्या मालकिनीचा निगृणपणे खून केलेला आहे आणि संगीता लाहोटी ह्या देवपूजा करत असतानाच त्यांच्याच घरामध्ये त्या एकटे असताना त्यांनी खून केलेला आहे.
तर या गुन्ह्यामागचा मोटिव्ह काय होता ते तपास निष्पन्न झालाय का?
या गुन्ह्यातला मोटिव्ह हा जो आहे हेतू, हा आरोपीला त्याने काही आलोक लाहोटी यांच्याकडे येणारे लोकांचे फोन नंबर मागायला सुरुवात केलं, ते करण्यास त्याला प्रतिबंध आलोक लाहोटींनी केला आणि त्याला चिडून जाऊन त्याकरता त्याने त्यांच्या पत्नीचा खून केला की जेव्हा आलोक लाहोटी आणि त्यांचा पुतण्या हे दोघंही पोलीस स्टेशनला गेले असताना हा एकटा आला आणि भीमराव धांडेने त्यांच्या पत्नी ती चाकूंचे जवळजवळ 4-5 ठिकाण जागेवरती वार केले.